पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधला तणाव टोकाला गेलाय. या निमित्तानं भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांनी तात्काळ काही निर्णय घेतलेत. त्यात पाण्याचा मुद्दा कळीचा ठरलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननंही कठोर पावलं उचलण्याचा इशारा दिलाय. या निमित्तानं सिंधू पाणी करार असेल किंवा शिमला करार असेल, या दोन्हींबाबत कठोर भूमिका घेत सरकारचे निर्णय समोर आलेत. पण तुम्हाला माहिती आहे का, पाकिस्ताननं इशारा दिलेला शिमला करार नेमका काय आहे? हा शिमला करार कधी झाला होता आणि आता तो रद्द केला तर त्याचे भारतावर काय परिणाम होऊ शकतात? सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं बैसरन घाटीत फिरायला गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यानंतर तातडीची बैठक घेत केंद्र सरकारनं पाकिस्तानची कोंडी करण्याच्या दृष्टीनं काही निर्णय घेतले. यात पाकिस्तानच्या लोकांना व्हिसा नाकारणं, अटारी चेकपोस्ट बंद करणं, पाकिस्तानी लोकांना तातडीनं देश सोडण्याचे आदेश देणं, दूतावासातल्या कर्मचाऱ्यांमध्ये कपात करणं, यासह महत्वाचा असा सिंधू पाणी करार स्थगित करणं अशा 5 निर्णयांचा समावेश आहे. भारताच्या या निर्णयाचा बदला म्हणून पाकिस्ताननं भारत विरोधी पावलं उचलण्याचा निर्णय घेतलाय. सिंधू पाणी करार स्थगित करून आमचं पाणी वळवण्याचा कोणताही प्रयत्न युद्धाची कृती मानली जाईल असा इशारा पाकिस्ताननं दिलाय. पाकिस्ताननं भारताला आपलं हवाई क्षेत्र वापरायला बंदी घालण्याची घोषणा केली आहे. तसंच दोन्ही देशात 1972 साली झालेला शिमला करार स्थगित करण्याचा किंवा त्या निर्णयातून माघार घेण्याचा निर्णय पाकिस्ताननं घेतलाय. पाकिस्ताननं थयथयाट करत नेमका शिमला करारावर बोट का ठेवलं? हा करार काय आहे? त्याचा भारतावर काय परिणाम करू शकतो? भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1972 साली शिमला करार झाला होता. हा करार का करावा लागला याचं कारण पाहण्यासाठी याची भारत पाकिस्तानमध्ये झालेलं युद्ध आणि बांगलादेशची निर्मिती याची पार्श्वभूमी थोडक्यात पाहूया. 1971 मध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान घनघोर युद्ध झालं. यात भारतानं पाकिस्तानचा दारुण पराभव केला. त्यामुळं पूर्व पाकिस्तान हे पाकिस्तानपासून वेगळं झालं आणि जगाच्या नकाशावर एक देश निर्माण झाला ज्याचं नाव बांगलादेश. त्यावेळी पाकिस्तानच्या सैन्यानं भारताच्या सैन्यासमोर आत्मसमर्पण केलं. हजारो पाकिस्तानी सैनिक आणि 5000 चौरस मैल भूभाग भारताच्या ताब्यात आला होता. भारतानं 90,000 लोकांना युद्धबंदी बनवलं. त्यानंतर 16 महिन्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात चर्चा झाली. त्यासाठी हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला इथं भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांनी तिथं 2 जुलै 1972 रोजी एका करारावर स्वाक्षरी केली. या कराराला आपण शिमला करार म्हणून ओळखतो. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी शांततापूर्ण मार्गानं आणि चर्चा करून दोन्ही देशातले मतभेद सोडवण्यावर या करारानुसार एकमत दाखवलं. शिमला कराराचा उद्देश हा दोन्ही देशात शांतता राखणं आणि संबंध सुधारणं हा होता. पण शिमला करारात नेमके कोणते मुद्दे समाविष्ट होते, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया.
शिमला करारानुसार भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश संयुक्त राष्ट्रांच्या सनदेतील तत्वांचं पालन करतील. कोणत्याही मुद्द्यावर दोन्ही देश शांततेत संवाद साधतील. शांततापूर्ण मार्गानं आपले मतभेद परस्पर सहमतीनं सोडवले जातील. भारत आणि पाकिस्तानचे सैनिक आंतरराष्ट्रीय सीमेवर आपापल्या भागात परततील आणि कुणीही नियंत्रण रेषेवरील स्थिती एकतर्फी बदलण्याचा प्रयत्न करणार नाही. यातच युद्धबंदी रेषेला नियंत्रण रेषा म्हणून मान्यता देण्यात आली. करारानुसार दोन्ही देश नियंत्रण रेषेचा आदर करतील. भारत आणि पाकिस्तान हे देश एकमेकांविरुद्ध हिंसा, युद्ध किंवा चुकीचा विरोधी प्रचार करणार नाहीत. दोन्ही देश शांततेत राहतील आणि आपले संबंध सुधारतील. दोन्ही देश एकमेकांच्या प्रादेशिक अखंडतेचा आणि सार्वभौमत्वाचा आदर करतील. एकमेकांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करणार नाही. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही देशातील लोक व्यापार, विज्ञान, संस्कृती, कला क्षेत्रात सहजपणे एकमेकांच्या देशात ये जा करतील. देवाणघेवाण, आयात निर्यात यात पारदर्शकता आणण्यावर सहमती झाली. एकंदरीत शिमला करारानुसार भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशात आपापल्या सीमारेषांचं उल्लंघन करू नये, बळाचा वापर करून दोन्ही देश एकमेकांना धमकी देणार नाहीत, अशा कोणत्याही गोष्टी दोन्ही देशांकडून होणार नाहीत ज्यामुळं या दोन्ही देशातल्या संबंधात कटुता येईल किंवा तणाव वाढेल. शिमला इथं या करारावर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती झुल्फिकार भुट्टो यांनी स्वाक्षरी केली. भारत आणि पाकिस्तान या दोन देशात 4 ऑगस्ट 1972 रोजी हा शिमला करार झाला. या करारानंतर भारतानं युद्धबंदी बनवलेल्या पाकिस्तानच्या 90,000 लोकांना सोडलं आणि कब्जा केलेली जमीनही परत केली. पाकिस्ताननेही त्यांच्या ताब्यात असलेल्या काही भारतीय सैनिकांना सोडून दिलं. पण पाकिस्ताननं आपले शब्द पाळले नाही याची अनुभूती काहीच वर्षात भारताला आली. कारण 1999 मध्ये पाकिस्तानी सैन्यानं जम्मू आणि काश्मीरमध्ये भारतीय हद्दीत प्रवेश करून शिमला कराराचं उल्लंघन केलं. यानंतर भारतानं ऑपरेशन सुरू केलं आणि पाकिस्तानी सैनिकांना भारतीय सीमेतून हुसकावून लावलं. यालाच कारगिल युद्ध म्हणून ओळखलं जातं. आता पहलगामच्या टार्गेट किलिंग सारख्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानेही कठोर भूमिका घेत मोठे निर्णय घेतले. मग काय, भारताच्या निर्णयांचा बदला म्हणून शिमला करार निलंबित करण्याचा निर्णय पाकिस्ताननं घेतलाय. या निर्णयामुळे भारत पाक संबंधांमध्ये पुन्हा एकदा तणाव वाढण्याची शक्यता आहे. पण हे पहिल्यांदाच झालंय का? तर नाही. याआधीही पाकिस्ताननं शिमला करारावर अनेकदा प्रश्न उपस्थित केले होते. मात्र यावेळी पाकिस्ताननं शिमला करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. या शिमला करार निलंबनाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो तेही पाहूया. यामुळे दोन्ही देशातले राजनैतिक संबंधात तणाव निर्माण होईल, नियंत्रण रेषेबाबत वैधता आणि पालन यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे दोन्ही देशातली शांतता धोक्यात येईल. तसंच युद्ध, चकमक किंवा युद्धजन्य परिस्थितीला दोन्ही देशांना सामोरं जावं लागू शकतं. खरं तर शिमला करारानंतर कारगिल युद्ध आणि अनेक दहशतवादी हल्ले झालेत. यामुळे पाकिस्ताननं शिमला करार मोडण्याची औपचारिक घोषणा आता केली आहे. तरीही त्याला काहीही फायदा होणार नाही, कारण शिमला करार तर फार पूर्वीच तुटलाय. पण आता जर पाकिस्ताननं कराराचा भंग केला तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला पाकिस्तान विरुद्ध कारवाईची मागणी करणं शक्य होणार आहे. थोडक्यात शिमला करार मोडला तर अधिक नुकसान हे पाकिस्तानला होऊ शकतं, इतकी भारताची स्थिती मजबूत आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.